इंधन टँकर व कंटेनर अपघातात दोघं चालक जखमी. मनमाड येवला रोडवरील कसारखेडा शिवारातील घटना. टँकरमध्ये इंधन असल्याने दुतर्फा वाहतूक ठप्प. मनमाड येवला रोडवर कासारखेडा शिवारात इंधन भरून चाललेला हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचा टँकर व कंटेनर समोरासमोर धडक होऊन झालेल्या अपघातात दोन्ही वाहनांचे चालक जखमी झाले. अपघातानंतर इंधनाचा टँकर रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेला. टँकरमध्ये मोठ्या प्रमाणावर पेट्रोल व डिझेल सारखे ज्वलनशील पदार्थ असल्याने दोन्ही बाजूची वाहतूक रोखून धरण्यात आली होती. पोलीस तसेच हिंदुस्तान पेट्रोलियम कंपनीचे आपत्कालीन विभागाचे अधिकारी, मनमाड अग्निशमन दल घटनास्थळी दाखल झाले असून अपघातग्रस्त टँकरमधून इंधन सुरक्षितरित्या दुसऱ्या वाहनात भरण्याचे काम सुरू होते. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.